नमस्कार मित्रांनो, मुंब्र्याजवळ जी घटना घडली, मध्य रेल्वेच्या प्रवाशांचा गाडीतून पडून मृत्यू झाला, त्याच्याबद्दल बोलताना देखील शरम वाटत आहे. याचं कारण म्हणजे ज्या प्रकारचा पी आर एक्सरसाइज केंद्र सरकार आणि कधीकधी राज्य सरकारही या ए सी लोकलच्या बाबत करत आहे, स्वतःच स्वतःची पाठ थोपटून घ्यायची की गारेगार गाड्या, गारेगार गाड्यातल्या प्रवाशांची संख्या पाचपट वाढली, गारेगार गाड्यांच्या पासून मध्य रेल्वेला इतका नफा झाला, ही सगळी निव्वळ धूळफेक आहे. धूळफेक अशासाठी कारण मध्य रेल्वेच्या सामान्य प्रवाशांचा जीव धोक्यात घालून हे ए सी रेल्वेचं नाटक सुरू करण्यात आलेलं आहे. जर ए सी लोकल गाड्या सुरूच करायच्या होत्या तर सगळ्याच्या सगळ्या गाड्या एकाच वेळेला सुरू केल्या असत्या आणि त्याची तिकीटं लोकांना परवडण्यासारख्या किमतीत ठेवली असती. कारण तसंही गर्दीच्या वेळेला घाटकोपरला जाऊन बघा, सगळे विना तिकीट प्रवासी ए सीमध्ये चढतात आणि एकाही टी सीला तिथे आत जाऊन तिकीट विचारण्याची हिंमत होत नाही. फक्त दुपारच्या वेळेला, सकाळच्या वेळेला जेव्हा गर्दी फारशी नसते तेव्हा टी सी जाऊन तिकीट चेक करू शकतात. आणि या एका ए सी गाडीमुळे अनेक सामान्य गाड्यांचा खोळंबा होतो. दुर्दैवाने याबद्दल ना राजकीय नेत्यांना काही पडलेली आहे, ना भाजपाच्या नेत्यांना पडलेली आहे, ना काँग्रेसचं तर मुंबईत नामोनिशाण नाही आहे. उबाठाचे लोक जिथे काही दुर्घटना घडली तिथे जाऊन बाईट द्यायला फक्त, कारण त्यांना कुठल्याही विषयातलं काही कळत नाही. तीच गोष्ट बाकीच्याही पक्षांची आहे. मी आत्ता युरोपात आहे, मी लवकरच परत येतोय. सांगायची गोष्ट ही म्हणजे गेल्या चौदा दिवसात मी फक्त एकदाच टॅक्सीचा वापर केलेला आहे. ते रात्री बारा वाजता विमान आलं, त्यामुळे प्रवासी सामान्य प्रवाशाप्रमाणे प्रवास करणं शक्य नव्हतं. पण बाकी चौदा दिवस मी थ्रू आउट सार्वजनिक वाहतुकीनीच प्रवास करतोय. आणि इथे म्हणजे मी आता लिथुएनियात आहे, त्याच्या आधी लॅटवियात होतो, त्याच्या आधी डेन्मार्क असेल, जर्मनी असेल, पोलंड असेल, वेगवेगळ्या आर्थिक परिस्थिती असलेले देश आहेत. पण भारतातल्या लोकल ट्रेनमध्ये या सगळ्या शहरांच्या गर्दीच्या पाच ते दहा पट गर्दी जास्त असते. याचं कारण म्हणजे या सगळ्या शहरांमध्ये जे जुने भाग आहेत त्या जुन्या भागात त्यांनी आर्ट डेको वगैरे म्हणजे सगळ्या जुन्या इमारती नव्या प्रमाणात उभारून त्या भागात पर्यटकांना केवळ पायी चालता येईल अशी व्यवस्था करणं किंवा मग त्या भागात कुठलाही उद्योग उभारायला, कुठल्याही नवीन इंडस्ट्री यायला मज्जाव करणं आणि सगळा विकास आहे तो त्या जुन्या शहराच्या बाहेर करणं. आपल्याकडे बरोबर याच्या विरुद्ध गोष्ट आपण करत आहोत. चांगलं काय आहे वाईट काय आहे मी याच्याबद्दल बोलणार नाही, पण जो शहराचा जुना भाग आहे तिथेच आपण आपला बिझनेस डिस्ट्रिक्ट बनवलेला, अजूनही तो तिथेच आहे. तीच गोष्ट बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्सची आहे. फक्त श्रीमंत गाडीवाल्यांसाठी फ्लायओव्हर बांधलेला आहे, गरिबांसाठी बांद्रा आणि कुर्ल्याला मिनी पाकिस्तानसारखा जो भाग आहे तिथे भिकाऱ्यासारखं रिक्षाच्या मागे सीटला तीस तीस रुपये देऊन किंवा मग दोन किलोमीटरसाठी दीडशे रुपये देऊन, आणि तिथे कोणताही कायदा चालत नाही, कोणताही पोलीस तिथे येत नाही, सगळं मनमानी कारभाराचं चालू आहे. मध्य रेल्वेचीच गोष्ट आहे म्हणून सांगतो, सकाळी फास्ट ट्रेन अजिबातच नाही आहेत. सात तेहतीसला ठाण्याला पहिली फास्ट ट्रेन आहे, त्याच्या आधी अर्धा अर्धा तासाला एक फास्ट ट्रेन आहे. म्हणजे वेस्टर्न रेल्वेला दर दहा मिनिटांनी पंधरा मिनिटांनी फास्ट ट्रेन असताना सेंट्रल रेल्वेला फास्ट ट्रेनच नाही, कारण बाहेर गावाहून येणाऱ्या गाड्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला पोचाव्यात आणि त्या गाड्या बरेचदा लेट असतात आणि त्या लेट झाल्या की कर्जत कसाराहून येणाऱ्या गाड्या लेट होतात. जसं विमानतळ तुम्ही शहरापासून चाळीस किलोमीटर पन्नास किलोमीटर दूर बांधता, तर मग या युपी बिहार बंगालवरनं येणाऱ्या गाड्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसलाच जायची गरज काय आहे? ती कर्जतला थांबवा ना आणि तिकडनं त्यांना लोकलनी आणा. ही पुष्पक एक्सप्रेस दरवेळेला या पुष्पक एक्सप्रेसचा लोचा असतो, सकाळी आठ साडेआठ वाजता ती निघते आणि या गाडीमुळे अनेकदा तिचा ट्रॅक चेंज करण्यामुळे लोकलचा खोळंबा होतो. आणि याच्यावर हे महारथी रथी महारथी उत्तर काय करणार म्हणे, नवीन गाड्या डिझाईन करणार, नवीन गाड्या डिझाईन करणार. काय करणार तर म्हणे गाडीचे दरवाजे बंद होणार आणि व्हेंटिलेशनवरनं. अरे बाबांनो, गर्दी होते ती दरवाजात लोक काही हाऊस म्हणून उभे राहत नाहीत, वारा खायला उभे राहत नाहीत. तुमची गाड्यांची संख्याच इतकी कमी आहे. पूर्वी ठाण्याहून मुंबईला सकाळी जायला जेवढी गर्दी असायची त्याच्यापेक्षा आता जास्त गर्दी बदलापूर, अंबरनाथ, कर्जत, कसाराला जायला असते, कारण तुम्ही वाटेल तेवढी कॉम्प्लेक्स वाटेल तिथे बांधून ठेवलेत आणि लोकलची संख्या वाढवलेलीच नाहीये. तिथे दरवाजे बंद करून उपयोग होणार नाही, तिथे गाड्यांची संख्या वाढवली पाहिजे, पण ती गाड्यांची संख्या वाढवू शकत नाही, कारण युपी बिहार बंगालची सेवा करायची रेल्वेला. मग त्यांची सेवा करायची तर मग टिटवाळा, अंबरनाथ, बदलापूर इथे कॉम्प्लेक्स बांधायला परवानगीच देऊ नका.
बांधले तर त्यांना मुंबईला कामाला येऊच देऊ नका. पण असं नाही, ते तिकडे सगळे अठरा लाख वीस लाख पी एम आवास योजना, ही योजना, ती आवास योजना, आपला स्वतःचा फ्लॅट बनवा वीस लाख रुपयात, पंधरा लाख रुपयात, टिटवाळ्यापासून सहा सहा किलोमीटर वांगणीला, शेलूला घरं बांधायला मोठमोठे प्रोजेक्ट्स उभे केलेले आहेत. आणि त्यांच्यासाठी गाड्या किती वीस मिनिटाला आहेत. परवाच अंबरनाथ म्हणजे इथे यायच्या आधीच अंबरनाथला गेलो होतो, आधीच गाड्या कमी आणि एकाच वेळेला दोन ए सी गाड्या, म्हणजे ज्यांचा ए सी परवडत नाही त्यांनी काय करायचं, त्यांनी तासभर थांबायचं, काही पडलेलं नाही रेल्वेला. कारण आणि मराठी वर्तमानपत्र पण या रेल्वेनी दिलेल्या भाडोत्री जाहिराती बातम्या म्हणून छापतात, गारेगार लोकलमध्ये किती छान. मुंबईकर लोक लोकांना पैशाचा विषय नाहीये, बऱ्याच लोकांना ए सीचं तिकीटही परवडू शकतं, त्यांना दर तीन मिनिटाला गाडी पाहिजे. आणि त्या तीन मिनिटाच्या गाड्यांमध्ये कधी तुम्ही एक्सप्रेस गाड्या, कधी मालगाड्या, कधी ए सी गाड्या, आणि मग गरज पडली तर लोकल. एक एक्सप्रेससाठी दोन गाड्या खोळंबा होतो, कारण तिचा ट्रॅक चेंज, वीस पंचवीस डब्याची गाडी हळूहळू हळूहळू ट्रॅक चेंज करत असते. आणि त्यामुळे जे सकाळच्या वेळेला कर्जत कसाऱ्याहून लोक येतात. आणखीन एक मुद्दा जो आता या आजच्या घटनेशी निगडीत आहे. आता पूर्वी कसं होतं, सरळ लाईन अपडाऊनमध्ये लोक प्रवास करायचे. आता प्रवास करायला लोक कर्जत कसाऱ्याहून ठाण्याला येतात, तिकडनं ते नवी मुंबईला जातात. आणि मेट्रो हे याच्यावरचं उत्तर नाही आहे. एकोणसाठ मिनिटात प्रवास हे याच्यावरचं उत्तर नाही आहे. मेट्रोचं तिकीट या लोकांना परवडणार नाही. जर तुम्हाला मध्यमवर्गीय लोकांची चिंता आहे म्हणून तुम्हाला वाटतं की पाच रुपयाच्या वरती लोकांना तिकीट काढता येत नाही, दहा रुपये वीस रुपये, शंभर किलोमीटरसाठी पंधरा ते वीस रुपये तिकीट काढतात लोक, त्यांना तुम्ही मेट्रोचं ऐंशी रुपये तिकीट काढायला लावणार आहात का, का शंभर रुपये तिकीट काढायला लावणार आहात का? आणि जर त्यांना शंभर रुपये तिकीट परवडत असतं तर त्यांना आत्ताच ए सी गाड्या का दिल्या नाहीत करून? त्या दिल्या नाहीत कारण त्यांना वीस रुपयाच्या वर तिकीट परवडत नाही. आणि ज्यांना वीस रुपयाचं तिकीट परवडत नाही त्यांच्यासाठी तुम्ही भिवंडीपर्यंत, कल्याणपर्यंत मेट्रो बांधता. म्हणून मला कळत नाही की ह्या मागचं जे काही तर्कशास्त्र आहे ते कसं काम करतं, कारण यांच्यापैकी कोणतेही राजकीय नेते कधीही लोकल गाड्यांनी प्रवास करत नाहीत. नगरसेवक झाला की त्यांचा सामान्य माणसाच्या प्रवासाच्या साधनांशी असलेला संपर्क तुटतो, संपतो. आणि मग त्यामुळे अशी दुर्घटना झाली की काय म्हणे वरती व्हेंटिलेशन असणाऱ्या गाड्या, दिवा दरवाजे बंद करणाऱ्या गाड्या, त्याचं नवीन डिझायनिंग करणार. अरे काय चाललंय हे? म्हणजे आता ही बातमी होईल, पुन्हा एखादी गाडी लॉन्च करतील, मग त्या गाडीचं तिकीट आणखीन, या गाडीचं तिकीट पंधरा रुपये, त्या गाडीचं तिकीट तीस रुपये ठेवतील की बघा जनसामान्यांना आम्ही तीस रुपये तिकिटात फक्त पोचवतोय, ए सीचं तिकीट शंभर रुपये, सामान्य लोकलचं तिकीट दहा रुपये आणि हे तीस रुपये. पुन्हा तेच होणार आहे.
मी किती वर्षापूर्वीची गोष्ट आहे, साधारणतः दहा वर्षापूर्वीची, दहा बारा वर्षापूर्वीची गोष्ट आहे. ओ आर एफमध्ये असेच कोणतरी ऑब्झर्वर रिसर्च फाउंडेशन म्हणून संस्था, तिथे मी काम करतो. असे धुरंधर महारथी एक लोकल गाड्यांचं नवीन टाइम टेबल तयार करायला पाहिजे अशा असा एक भन्नाट विचार घेऊन आले की एक गाडी कल्याणहून ठाण्याला येणार, त्याच्या पुढची गाडी कल्याणहून मुलुंडला जाणार, त्याच्या पुढची गाडी भांडूपला जाणार, त्याच्या पुढची गाडी कांजूरला जाणार. म्हणजे तुम्हाला दर वीस मिनिटांनी गाडी मिळणार आणि तुम्हाला हक्काच्या ठिकाणी जायला, त्यामुळे गर्दी कमी होणार. मी म्हणलं इथे तीन मिनिटाला गाडी आली नाही तर दादरला येऊन बघा, घाटकोपरला येऊन बघा, ठाण्याला येऊन बघा, प्लॅटफॉर्म इतका तुडुंब भरतो आणि तुम्ही वीस वीस मिनिटांनी गाड्या सोडणार आहात. कारण जे लोक कधी लोकलनी प्रवासच करत नाही ते लोकलच्या लोकांचा विचार करतात. हे या सगळ्याच्या मागचं कारण आहे. आता पुन्हा असंच सगळं काढतील. कोणीतरी शंभर दिवसापूर्वी मेल लिहिली होती, कोणीतरी फोन केला होता, काही होणार नाही. उद्या पुन्हा त्याच गाडीला तीच गर्दी होईल, पुन्हा पाच सहा लोक पडून मरतील, पाच सहा लोक क्रॉस करताना मरतील. कारण मुंबईच्या लोकलबद्दलची आपली सहवेदना आपण हरवून बसलेलो आहोत. राजकारणाचा तो विषय नाही आहे. धारावीमध्ये राहणारे बांगलादेशी त्यांना फुकट घरं मिळाली पाहिजेत, हा आपल्या निवडणुकीचा विषय आहे. पण लोकलनी प्रवास करणाऱ्या प्रवाशांचा अजिबात आपल्याला विचार करवत नाही. फक्त अशी काही घटना घडली की मग रेल्वे मंत्री आहेत का रील मंत्री येतात म्हणून आदित्य ठाकरे आंदोलन करायला येतात. दुर्दैवाने या गोष्टी टाळता येण्यासारख्या आहेत. एकोणसाठ मिनिटात मुंबईचा प्रवास वगैरे हे सगळं ठीक आहे, पण मुंबईची लाईफलाईन ही लोकल होती, आहे आणि राहणार आहे. आणि यात सगळ्यात महत्त्वाचे दोन अडथळे आहेत ज्याच्यावर तातडीने इलाज शोधणं आवश्यक आहे. एक तर बाहेरगावाहून येणाऱ्या मेल एक्सप्रेस गाड्या, त्यांची संख्या प्रचंड वाढल्यामुळे, आणि दुसरीकडे रेल्वे मार्गांचं दुपदरीकरण, चौपदरीकरण, सहापदरीकरण जे काही प्रकल्प आहेत ते सुरू आहेत, पण ते पूर्ण व्हायला कुर्ला स्टेशनच्या बाहेर तर मी दहा वर्ष बघतोय ते हार्बरचा पाचवा आणि सहावा ट्रॅक टाकणार. तर म्हणून म्हटलं की ते प्रकल्प कितीही वेगाने चालले तरी त्याला बराच वेळ लागतोय. हा पहिला मुद्दा. आणि तोपर्यंत जर सुरू करायचं तर एक पनवेलला हब बनवा, एक कर्जतला हब बनवा, कसाऱ्याला हब बनवा, बाहेरच्या गाड्या मोजक्याच गाड्या बॉम्बे सेंट्रल, मुंबई सेंट्रलपर्यंत, छत्रपती शिवाजी टर्मिनसपर्यंत किंवा दादरपर्यंत आणा. बाकीच्या गाड्या तिथेच थांबवा, त्यांना ए सी गाडींनी फुकट आणा, पण या गाड्यांनी खोळंबा करता कामा नये. हा पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा, या ए सी गाड्यांचं धोरण आहे त्याच्याबद्दल गांभीर्याने विचार करा. एकतर सगळ्या गाड्या ए सी करा आणि त्याची तिकीट दर थोडेसे पन्नास टक्के कमी करा, सगळ्याच्या सगळ्या लोकांना ए सीने प्रवास करू दे, नाहीतर सगळ्या गाड्या आहेत तशा राहू द्या.
आमच्यावर एवढेच उपकार करा की कोणतेही उपकार करायला जाऊ नका. ज्या अवस्थेत प्रवास करतायत लोक त्या अवस्थेत त्यांना प्रवास करा. या सुपीक डोक्यातनं निघणाऱ्या कल्पना जास्त लोकांचे जीव घेत आहेत, त्यांच्यासाठी अपायकारक ठरत आहेत. माध्यमांनाही या विषयावर असं काही घडलं कीच जाग येते. हा विषय खरं तर रोज लावून धरण्यासारखा आहे, पण काय करणार, मुंबईकराच्या हाल अपेष्टांना कोणीही वाली नाही, कोणताही राजकीय पक्ष वाली नाही, कोणतेही पत्रकार वाली नाही आणि दुर्दैवाने ही परिस्थिती अशीच राहणार आहे. तरी देखील त्याच्यावर अशी काही घटना घडली तेव्हा व्हिडिओ बनवणं हे आपलं कर्तव्य आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टीन.